Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
संपूर्ण राज्याचं लक्ष असणाऱ्या madha lok sabha मतदारसंघामध्ये आज सकाळपासून मतदान हे सुरळीतपणे सुरू होतं. आपण पाहिले की मतदानाचा टक्का देखील थोडासा कमी होता. मात्र दुपारी साडेबारा नंतर मी आता सांगोला तालुक्यातील बागलवाडी ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर आहे आणि या ठिकाणी मतदान सुरू आहे आणि या ठिकाणी एका इसमानं अ, जी ई व्ही एम मशीन आहे अ, ती जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. कोणत्या कारणानं त्यानं हे कृत्य केलं अद्याप समोर आलेलं नाही. आत्ताच आपण पाहिलं की अ, सोलापूरचे जे एस पी आहेत शिरीष देशपांडे त्यांच्या पथकाने या ठिकाणी पाहणी केलेली आहे, सर्व माहिती घेतलेली आहे आणि तो जो मतदार आहे, व्यक्ती आहे, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया ही सांगोला पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे आणि याबाबत अ, सोलापूरचे जे जिल्हाधिकारी आहेत ते माहिती देतील असं पोलिसांकडून समजतंय आणि याबाबत अधिकृत पत्रकार परिषद हे जिल्हाधिकारी घेतील. आणि आपण पाहतोय की एकंदरीतच सोलापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सांगोलामध्ये दोन घटना अशा घडलेल्या आहेत की एक ठिकाणी हाणामारी झाली तर दुसऱ्या ठिकाणी मशीन जाळण्याचा प्रयत्न झाला. तर सोलापूरमध्ये देखील अशाच पद्धतीच्या अ, वादावादीच्या घटना घडलेल्या आहेत आणि एकंदरीत आपण पाहतो की नेहमी सुरळीत चालणारं मतदान यावेळेस कुठं तर थोडंसं एक गालबोट लागताना दिसत आहे.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये पोलिंग बूथ क्रमांक छियासी बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे तीन बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे त्यासाठी आम्ही पूर्ण E V M machine replace केलं आहे. नवीन ई व्ही एम मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन ई व्ही एम मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांता शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे original E V M machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे V V PAT machine intact असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल ई व्ही एम मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोटिंग वोट्सचा रेकॉर्ड तो ई व्ही एम मशीनमध्ये आहे. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे.